गणेश विसर्जनानंतरही मुंबई Mahapalika आता कामाला लागलेली आहे. मूर्ती विसर्जनानंतर दोन हजार मेट्रिक टन पीओपी संकलित करण्यात आलेला आहे. शास्त्रोक्त पद्धतीनं पुनर्वापर करण्यात येणार आहे. पाचशे आठ मेट्रिक टन निर्माल्य देखील संकलित करण्यात आले आणि त्याच्यातनं सेंद्रिय खत तयार केले जाणार आहे. यंदा पहिल्यांदाच मुंबईतील पीओपी गणेश मूर्तींचं विसर्जन झाल्यानंतर त्यांची शास्त्रोक्त पद्धतीनं विल्हेवाट आणि पुनर्वापर करण्याचा निर्णय मुंबई महानगरपालिका प्रशासनानं घेतलाय. या पार्श्वभूमीवर पालिकेकडे विसर्जित झालेल्या अकरा दिवसांमधील गणेश मूर्तींचं तब्बल एक हजार नऊशे ब्याऐंशी मेट्रिक टन वजनाचे पीओपी संकलित करण्यात आलेले आहे. उच्च न्यायालयाच्या सूचनांप्रमाणे नैसर्गिक तलाव प्रदूषित होऊ नये म्हणून पालिकेकडून शहर व उपनगरांमध्ये दोनशे नव्वद कृत्रिम तलावांची निर्मिती करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर प्रत्येक विभाग कार्यालयाकडून कृत्रिम तलावातील विसर्जनानंतर त्या मूर्ती ठराविक कालावधीनंतर बाहेर काढून महापालिकेकडून संकलित करण्यात येत आहेत. त्यावर शास्त्रोक्त पद्धतीनं प्रक्रिया होणार आहे. तर निर्माल्यांच्या संकलनासाठीही पालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाकडून विशेष प्रयत्न करण्यात आले. मुंबईतील विविध विसर्जन स्थळी एकूण पाचशे चौऱ्याण्णव निर्माल्य कलश आणि तीनशे सात निर्माल्य वाहनांची व्यवस्था करण्यात आली होती. त्याद्वारे एकूण पाचशे आठ मेट्रिक टन निर्माल्य संकलित करण्यात आले. या निर्माल्यापासून सेंद्रिय खत निर्माण करण्याचं काम घनकचरा व्यवस्थापन विभागाद्वारे करण्यात येत आहे.
Zee चोवीस तास.